शहरातील सामाजिक कार्यकर्ते युवराज बावरी यांच्यासह बारा ते तेरा जणांचा समावेश असलेल्या कथित खंडणी प्रकरणाने नवे वळण घेतले आहे तक्रारकर्त्यानेच दावा केला आहे की मला खोटी तक्रार दाखल करण्यास भाग पाडले गेले तक्रारदार अंकुश बनसोडे यांनी सांगितले की त्यांनी अनेक सामाजिक संघटनेकडे या प्रकरणात अनेक महत्वपूर्ण जारी केला आहे या व्हिडिओत तक्रारदार अंकुश बनसोडे यांनी म्हटले आहे की बावीस जून रोजी गांधी चौक पोलीस ठाणे येथे सामाजिक कार्यकर्ते युवराज बावरी व इतर असे अनेक एकूण बारा ते तेरा जणांविरुद्ध दिलेली तक्रार ही काही इसमांच्या दबावाखाली दिलेली असून या प्रकरणात मी माझी तक्रार माघारी घेत आहे तक्रारदारांनी केलेल्या खुलाशामुळे शहरातील सामाजिक कार्यकर्त्यांवर झालेला अन्याय दूर होणार आहे त्याचबरोबर पोलीस प्रशासनाने सुद्धा अशा प्रकारच्या प्रकरणात डायरेक्ट गुन्हा दाखल करून कारवाई करू नये प्रकरणाची सखोल चौकशी करावी तपास लावावा आणि नंतरच गुन्हे दाखल करावे माझे गाव बोयरा अंकुश हरी बनसुडे राहणार बोयरा तालुका जिल्हा लातूर मी माझ्या म्हशी बाजारला घेऊन विकाय काय आलतो मला काय वाद माहीत नाही मला कोणी पैसे मागितले नाही तरी मी बाजारला आल्यावर मला त्यांच्या काही न्यायबळजून अर्ज करायला लावला माझा काही त्यांचा संबंध नव्हता बावीस तारखेला तुम्ही पोलीस स्टेशन गांधी चौक पोलीस स्टेशनला एक अर्ज दिला आहे त्याच्यामध्ये असा अर्ज दिलाय की तुम्हाला काही पाच सहा पूर्ण मिळून पाच हजार रुपयाची खंड मला एक रुपयाचा मागितलेला नाही तुम्हाला एक रुपया सुद्धा मला कोणी मागितला नाही मग पण पोलिसांनी तुमची फिर्याद का घेतली त्यांनी बळजोबरीने मला नेऊन द्यायला लावली म्हणजे तुमच्यासोबत असलेल्या व्यापारी लोकांनी तुमची फिर्याद फिर्यादिने मला फिर्याद द्यायला लावली तुमच्यासोबत असा काही प्रकार घडलेला नाही मला कोणी दहा रुपयाला माहिती नाही हा पण काय झालं तुमच्या फिर्यादीमुळे ना त्या लोकांवरती मोठी गुन्हे दाखल झालेले आहेत खंडणीची तरी मी माफी मागतो सर माझा काही संबंध नाही मला ते म्हणजे बावीस तारखेला तुम्ही तुमच्या गावातून तुमच्या तुम्ही जे श्रीधर खराबे यांचे पिकअप मध्ये दोन मशी घेऊन तुम्ही जात होतो ते ती आडून तुम्हाला कुणी काही पैसे वगैरे माहीत नाही त्यांनी त्याखाली मला सांगायला हवी म्हणजे कोण तुमच्यासोबत सोबत त्या व्यापारी लोकांना व्यापारी लोक बरं बरं थँक्यू ब्युरो रिपोर्ट सुदर्शन मराठी लातूर